नमस्कार, मी अश्विनी, अशू recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी घेऊन आलेले आहे वांग्याचं काळ्या मसाल्यातलं मस्त असं झणझणीत आणि तरीबाज असं कालवण. चला तर मग वांग्याच्या कालवणाला सुरुवात करूया. गावाकडल्या पद्धतीने वांग्याचं कालवण करायचं आहे आपल्याला. त्यासाठी मी वांगे घेतलेले आहेत, छान असे धुवून घेतलेले आहे, देठ कट करून घेतलेले आहे. एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, दोन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहे, अद्रक लसूण त्याच्यात घेतलेलं आहे, धने एक चमचा भर घेतलेले आहे, लसणी दोन चमचे, छोटे दोन चमचे लसूण घेतलेले आहे, लवंग त्याला कारळही म्हटले जातात काही ठिकाणी, आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आपण कांदा खोबरं भाजून घेणार आहोत. चला तर मग प्रथम कांदा खोबरं भाजून घेऊया. इथे आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यात आपण प्रथम धने घालून घेऊया, थोडेसे गरम होईपर्यंत. एक मिनिटभर धने भाजलेले आहे आपण, त्यात कारळ घालून घेऊया. तेही जास्त आपल्याला भाजायचं नाही, एक मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. कारळ भाजलेले आहे, आपण काढून घेणार आहोत. त्यात खोबरं घालून घेऊया. कारळ काढून घेतले, धने कारळ काढून घेतलेले आहे. खोबरं छान गुलाबी कलर येऊपर्यंत आपण भाजून घेऊया. छान आपलं खोबरंही भाजलेलं आहे, आपण आता काढून घेऊया. आता कांदा घालून घेऊया. कांदा छान भाजून घेऊया, एकदम लाल कलर होईपर्यंत. अद्रक नाही घातलं, लसूण घातलेला आहे भाजायला. कांदा भाजत आहे तोपर्यंत आपण खो खोबरं बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये सुक्कं. कांदा छान भाजून झालेला आहे, थंड होईपर्यंत आपण तोपर्यंत सुके मसाले काढून घेऊया. चला तर मग सुके मसाल्यामध्ये इथे मी घेतलेले दोन चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट, एक चमचा लाल तिखट, काळा मसाला एक चमचा, घरचा मसाला एक चमचा, हळद आणि थोडीशी जिरा पावडर, ऑप्शनल आहे जिरा पावडर. कांदा थंड झालेला आहे, कांद्यामध्ये आपण अद्रक कोथिंबीर घालून बारीक करून घेऊया. थोडंसं पाणी घालून छान बारीक करून घेऊया. आपलं वाटण खूप छान असं बारीक झालेलं आहे, बघू शकता. जास्त पाणी नाही, घट्टसरच वाटलेलं आहे. आता ह्या सुक्या मसाल्यात आपण थोडंसं वाटण घालून घेऊया. त्यात बघत असाल ते आपल्याला वांग्यामध्ये भरायला जमतं व्यवस्थित. आपण वाटलेल्या मसाल्यात सुके मसाले मस्त मिक्स करून घेतलेले आहे, बघा मी छान असे मिक्स करून घेतलेले आहे.
आता वांगे भरून घेणार आहोत आपण. इथे मीठ घेतलेलं आहे मी. जसं आपल्याला वांगे कट करून या पद्धतीने वांगे कट करून चेक करून घ्यायचे आहे. काट्याचे वांगे रोस्ट आहे आणि वांग्यामध्ये मीठ भरून घेणार आहोत. या पद्धतीने थोडं थोडंसं मीठ भरून घेणार आहे. त्याच पद्धतीने सर्व वांगे आपण कापून मीठ भरून घेऊया. लगेच पाण्यात नाही टाकायचे. वांग्यामध्ये छान मीठ भरून झालेलं आहे. उरलेलं मीठ आपण मसाल्यात घालून घेऊया आणि आता मसाला भरून घेऊया. छान असा दाबून दाबून मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे वांग्यामध्ये. बघा, आपली वांगी काळीही नाही पडलेली. या पद्धतीने मसाला अगदी दाबून दाबून भरायचा आहे. छान असा बघत असेल भरलेला आहे. याच पद्धतीने पुढचे मसाला भरून घेऊया वांगी. छान अशी वांगी भरून झालेली आहे बघा. आपण मस्त तेलात सोडूया. इथं आपण पॅन गरम करून घेतलेला आहे. तेल सुद्धा गरम झालेलं आहे. त्यात वांगी सोडून घेऊया आपण. छान अशी परतून घेऊया. एक दोन मिनिटं मस्त परतून घेऊया वांगी. एक मिनिटभर फास्ट गॅसवर आपण वांगी परतून घेतलेले आहे. आपण त्यात मसाला जो मसाला राहिलेला आहे तो मसाला घालून घेणार आहोत. तो मसाला एक मिनिटभर परतून घेणार आहोत. सर्व मसाला घालून परतून घेतलेला आहे वांगी छान. आता कोमट पाणी घालून एक मिनिटभर शिजवूया. त्यात त्यात आपण कोमट पाणी घालून घेऊया. जसं तुम्हाला रस्सा पाहिजे नसेल त्या हिशोबाने पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातलेलं आहे, बघू शकता उकळी सुद्धा यायला लागलेली आहे. आणि आपण छान झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घेऊया. चेक करून बघूया दहा पंधरा मिनिटांनंतर. झाकण ठेवून घेतलेलं आहे. आता दहा पंधरा मिनिटांनंतर आपण चेक करूया. बघत असाल वीस मिनिटांनी आपली वांगी छान शिजलेली आहे आणि आपण आता घेऊया, सर्व करूया. गावाकडल्या पद्धतीने आपल्या वांग्याचं कालवण छान तयार आहे. त्याच्यासंग ज्वारीची भाकर, कांदा, लिंबू आणि भात नक्कीच ट्राय करा आणि आपली recipe कशी वाटली नक्कीच सांगा. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बाय, पुन्हा भेटूया अशाच नवीन recipe संग. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा.